तू सातपुडा पंचक्रोशीमने आदिवासी कुलदैवत आई देवमोगरा माताले वंदन. वीर बिरसा मुंडा, वीर खाजा नाईक, वीर तंट्या भील, वीरांगना झलकारी देवी यांना शतशत नमन. आज विश्व आदिवासी गौरव दिनानिमित्त आखा पाहुणे बोईहुने खूप खूप शुभेच्छा.
नवापूरमध्ये ATM फोडण्याचा प्रयत्न पोलिसांच्या सतर्कतेमुळे टळला. वेगवान कारवाईमुळे चोरटे गजाआड. दिनांक 7 ऑगस्ट रोजी नवापूर शहरातील महात्मा गांधी पुतळ्याजवळ एक ATM मशीनमध्ये चोरी करण्याचा प्रयत्न करण्यात आला. पोलिसांच्या रात्रीच्या गस्तीमुळे संशयास्पद काही इसम पळताना दिसून आले. पोलिसांनी पाठलाग केला असता मात्र चोरटे अंधाराचा फायदा घेत पसार झाले. घटनास्थळी पोहोचलेल्या पोलिसांनी ATM machine तोडल्याचे दिसून आले. गुन्ह्यातील तपासात पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी मिळालेल्या गुप्त माहितीवरून तपासाची धुरा उचलण्यात आली. पथकाने गुजरात राज्यातल्या उच्छल गावात धाड टाकली. सहा संशयितांना अटक केले. त्यामध्ये चार युवक आणि दोन विधी संघर्षग्रस्त बालकांचा समावेश आहे. गुन्ह्यात वापरलेली दोन मोटरसायकली आणि हत्यारे जप्त करण्यात आलेली आहेत. नवापूर पोलिसांच्या तत्परतेमुळे संभाव्य मोठी चोरी टळली असून तपास अधिक सुरू आहे. Bureau report, Chandrakant Chavan, SHREEJI NEWS 24, Akkalkuwa.
Wagh, Deputy Manager, Navapur Bank, cash department. जवळ साधारणतः 1-1:30च्या दरम्यानमध्ये हा इन्सिडंट झालेला आहे. इमिजिएटली आमच्या सर्व्हिलन्स डिपार्टमेंटने कॉन्टॅक्ट करून आमच्याशी आणि पोलीस खात्याशी कॉन्टॅक्ट करून काही गुन्हेगार पकडले गेले आणि सुदैवाने ह्या ATMची अशी वित्तहानी झालेली नाही. फक्त ते डॅमेज वगैरे झालेलं आहे, पण ते इमिजिएटली पोलिसांची उपस्थिती आणि आमचे सहकारी आणि सर्व्हिलन्सच्या माध्यमातून आम्ही उपस्थित झालो, त्यामुळे हा वित्तहानी झालेली नाही बँकेची.